गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील अतिशय निसर्गरम्य व पर्यटनदृष्ट्या आकर्षक असलेल्या इटियाडोह धरण हे 16 ऑगस्ट 2025 रोजी 100% भरलं असून धरण ओव्हरफ्लो झाले असून धरणाच्या सांडव्यावरून अर्धा फूट इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यावेळी गाढवी नदीच्या काठावरील गावांना त्याचबरोबर नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा पूर नियंत्रण कक्ष इटियाडोह धरण प्रशासनानं दिलाय. तर सध्या पाऊस थांबला असल्यानं रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं पर्यटकांची गर्दी वाढली असून धरण परिसरातील निसर्ग सौंदर्य आणि पाण्याचा खळखळाट प्रवाहामुळे पर्यटक मंत्रमुग्ध होत आहेत. पर्यटकांच्या वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी व अनुचित प्रकार घडू नये यासाठी केशोरी पोलिसांनी बंदोबस्त ठेवलाय. पर्यटकांनी अनावश्यक जोखीम घेऊ नये, पाण्याच्या प्रवाहात जाणं टाळावं, धरणात कुणीही उतरू नये अशा सूचना देखील केशोरी पोलिसांनी दिल्यात. तर धरण परिसरात आलेल्या पर्यटकांना निसर्गाचं रक्षण करा, व्यसनापासून दूर राहा आणि स्वच्छता राखा याविषयी केशोरी पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले यांनी उपस्थित पर्यटकांना सामूहिक शपथ दिली.
मी हरिश्चंद्र उईके आहे. मी अर्जुनी मोरगाव तालुक्यातलेच रहिवासी आहे. आपण या ठिकाणी इटियाडोह जलाशयाच्या ठिकाणी आज 100% ओव्हरफ्लो झाल्यामुळे बघण्यासाठी तालुक्यातील सर्व आणि तालुक्याबाहेरील म्हणजे अनेक जिल्ह्यातील लोक या ठिकाणी धरण बघण्यासाठी आलेले आहे आणि त्याचा आस्वादसुद्धा घेत आहेत. आणि भविष्यात भरपूर लोक या ठिकाणी येतील आणि याचा आस्वाद घेतील अशी इच्छा ठेवतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.